31st आणि नवीन वर्षाचं स्वागत स्वतःचा तसंच इतरांचाही जीव सांभाळून करा, असं आवाहन ठाणे शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी केलं आहे. यंदा महानगरपालिका निवडणूक आणि नववर्ष स्वागताच्या पार्श्वभूमीवर ठाणे पोलीस सज्ज झाले असून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या तसंच मद्यपी वाहन चालकांवर पोलिसांची करडी नजर असणार आहे. याकरता ठाणे पोलीस आयुक्तालयात 54 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली असून वाहतूक शाखेचे 739 इतकं मनुष्यबळ तैनात करण्यात आलंय, असंही उपायुक्त पंकज शिरसाट यांनी सांगितलं. 31st आणि नववर्ष स्वागतासोबतच यंदा ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, उल्हासनगर महानगरपालिका आणि भिवंडी निजामपुरा महानगरपालिका यांच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. या पार्श्वभूमीवर ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या निर्देशानुसार वाहतूक शाखेमध्ये 59 अधिकारी आणि 680 कर्मचारी असे एकूण 739 इतकं मनुष्यबळ तैनात केलं आहे. आयुक्तालय क्षेत्रात एकूण 54 ठिकाणी वाहतूक पोलिसांची नाकाबंदी असून यात येऊर, उपवन, दुर्गाडी, कटाई नाका, मुंब्रा, रांजणोली नाका ही ठिकाणं हॉटस्पॉट म्हणून चिन्हित केली आहेत. या ठिकाणी दारू पिऊन गाडी चालवणं, रस्त्यावर धांगडधिंगा घालणं किंवा सार्वजनिक ठिकाणी त्रासदायक वर्तन करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. दरम्यान यंदा 2025 या वर्षात लोक अदालतीमध्ये 1,42,607 ई चलन कारवाई करण्यात आली असून एकूण 14,34,43,200 इतका दंड वाहन चालकांनी न्यायालयात भरणा केला आहे.
आता 31st जवळ येत आहे, तर त्या दृष्टीने वाहतूक शाखेने काय तयारी केलेली आहे?
31st साठी आपण जे काय बार ओनर्स असोसिएशन आहे त्यांची ऑलरेडी त्यांना नोटीस वगैरे दिलेले आहेत की जेणेकरून त्यांनी जे त्यांच्याकडे येणारे ग्राहक आहेत त्यांना त्यांनी प्रॉपरली ट्रीट करावं आणि बाहेर जाताना पिऊन कोणी गाडी चालवू नये याची दक्षता घ्यावी. त्यांच्यासाठी एक्स्ट्रा ड्रायव्हर्स असतील, टॅक्सीज असतील, ॲटो असतील याची व्यवस्था करण्याबाबत त्यांना नोटीस दिलेली आहे.
नऊ वर्षाच्या स्वागताला अनेक ठिकाणी हुल्लडबाजी होते, काही बाईक स्वार हे करतात, तर त्या दृष्टीने तुम्ही काय नाकाबंदी किंवा किती मनुष्यबळ?
बरोबर. आपल्याकडे जवळपास 59 अधिकारी आणि 450 कर्मचाऱ्यांचा त्या दिवशी पूर्ण बंदोबस्त लागणार आहे. 51 ते 54 आपल्याकडे नाकाबंदी पॉइंट्स असतील ज्यांना ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस वगैरे केले जातील.
गतवर्षाच्या तुलनेत असे मद्यपी चालक आणि आता सध्या तुमच्या कारकिर्दीत कारवाया किती झालेल्या आहेत?
यावर्षी जवळपास आतापर्यंत 13,350 केसेस झालेल्या आहेत. पण एकंदरीत डिसेंबरचा ट्रेंड बघितला गेला तर डिसेंबरमध्ये 646 आतापर्यंत केसेस झालेल्या आहेत. म्हणजे कुठेतरी ट्रेंड कमी होतोय असं दिसून येतंय.
सर, महानगरपालिकेचा चुनाव पण.